अहमदाबादहून लंडनला जाणाऱ्या एअर इंडियाचं विमान गुजरातच्या मेघानीनगरजवळ रहिवासी भागात कोसळून मोठा अपघात. अपघाताचं कारण अद्याप अस्पष्ट. विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी असल्याची माहिती. प्रवाशांमध्ये एकशे एकोणसत्तर भारतीयांसह एकसष्ट परदेशी प्रवाशांचा समावेश. दोन वैमानिकांसह बारा कर्मचारी असल्याची माहिती. मदत आणि बचाव कार्य वेगानं सुरू. एनडीआरएफच्या तीन पथकांसह अग्निशमन दल आणि इतर बचाव यंत्रणा कार्यरत. जखमींवर उपचार सुरू. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुर्घटनेबद्दल व्यक्त केलं दुःख. बचाव कार्य वेगानं करण्याचे दिले निर्देश. गृहमंत्री अमित शहा आणि नागरी विमान मंत्री राममोहन नायडू घटनास्थळी रवाना. विमान दुर्घटनेबद्दल केंद्रीय मंत्र्यांसह सर्व नेत्यांकडून शोक व्यक्त. पीडितांसाठी सर्व स्तरातून प्रार्थना. गेल्या दशकभरात डीबीटी अर्थात थेट लाभ हस्तांतरणात नव्वद पटीनं वाढ. डीबीटी पावणे सात लाख कोटींच्या वर पोहोचलं. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची माहिती. कृषी शास्त्रज्ञ यापुढे शेतकऱ्यांसोबत मिळून शेती समृद्ध करतील. विकसित भारत कृषी संकल्प अभियानाच्या समारोप प्रसंगी केंद्रीय कृषी मंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. आंतरराष्ट्रीय योग दिन दोन हजार पंचवीसचा प्रमुख कार्यक्रम पंतप्रधानांच्या उपस्थितीत आंध्र प्रदेशात विशाखापट्टणम इथं होणार. आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांची माहिती. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल स्वीडन दौऱ्यावर. भारतात गुंतवणुकीसाठी स्वीडिश कंपन्या उत्सुक असल्याची गोयल यांची माहिती. युपीआय व्यवहारांवर एमडीआर शुल्क आकारण्याची कोणतीही योजना नाही. वित्त मंत्रालयानं केलं स्पष्ट. शुल्क आकारण्याबद्दलच्या वृत्ताचं केलं खंडन. गडचिरोलीतील सुरजागड लोहखनिज प्रकल्पासाठी अनियंत्रित झाडांची कत्तल करण्याची परवानगी नाही. एक लाख झाडं तोडली जाणार हे वृत्त धादांत खोटं असल्याची वनविभागाची स्पष्टोक्ती. आणि राज्यात अनेक ठिकाणी सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता. विदर्भाला ऑरेंज तर मराठवाडा आणि कोकणला येलो अलर्ट.